मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. महत्वाची अपडेट सध्या समोर येते थेट सुप्रीम कोर्टातून. मित्रांनो, पहिल्यांदाच सुप्रीम कोर्टामध्ये EVM वर झालेलं मतदान थेट सर्वोच्च न्यायालयात मशीन्स आणून फेर मतमोजणी, निकालच टाकला बदलून. महाराष्ट्रात उद्धव ठाकरे यांचा सर्वात मोठा विजय. मित्रांनो बघूया सर्वात मोठी बातमी काय आहे ती. गेल्या 6 महिन्यापासून विधानसभा झाल्यापासून उद्धव ठाकरे निवडणूक आयोगावरती आपले जोरदार ताशेरे ओढत आहेत. निवडणूक आयोग फ्रॉड असल्याचं, निवडणूक आयोग खूप मोठमोठ्या संकल्पना राबवत आहे, परंतु EVM वरती खूप मोठा फ्रॉड होतं असं उद्धव ठाकरेंचं गेल्या कित्येक महिन्यांपासून म्हणणं होतं. आणि मित्रांनो, अखेर EVM मध्ये सगळ्यात मोठा गोंधळ समोर आलाय. सुप्रीम कोर्टाने अखेर भूषण गवई, आदरणीय भूषण गवई सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश यांनी निवडणूक आयोगाला पाडलं उघडं. नेमकं काय घडलंय? निकाल थेट बदलला. निवडणूक आयोगाच्या समोरच EVM ची फेर झाली मतमोजणी. मित्रांनो, नेमकी काय बातमी बघूया सविस्तर. देशाच्या राजकारणाला हादरवून टाकणारी सर्वात मोठी घडामोड. सर्वोच्च न्यायालयाने देशातील केंद्र सरकारला, राज्य सरकारला झापल्याची सगळ्यात मोठी घडामोड. गेल्या कित्येक महिन्यापासून महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणुका पार पडल्या. त्या लोकसभा निवडणुकांमध्ये इंडिया आघाडीचे तब्बल 31 खासदार निवडून आले आणि या खासदार निवडून आल्याच्या नंतर भाजपची मात्र महाराष्ट्रासह देशभरात झोप उडाली होती. ज्या भाजपचे 23 खासदार महाराष्ट्रात होते ती भाजपा चक्क 9 खासदारावरती महाराष्ट्रामध्ये येऊन ठेपली. एवढा राग त्यांच्या विरोधात महाराष्ट्राच्या मनात होता हे आपण पाहिलं. परंतु त्यानंतर 4च महिन्यात निवडणुका पार पडल्या. त्या निवडणुका पार पडल्याच्या नंतर मात्र महाराष्ट्रामध्ये विधानसभेला इंडिया आघाडीचा दारुण पराभव झाला, महाविकास आघाडीचा दारुण पराभव झाला, तर महायुतीला तब्बल 237 जागा आल्या. लोकसभेला 240 विधानसभा मतदारसंघामध्ये उद्धव ठाकरेंची आघाडी लीडवरती होती. मात्र आता उलटच घडलं. विधानसभेला त्यांना 240 एवढ्या जागांवरती यश आलं. त्यामुळे सध्या निवडणुकीचा निकाल लागल्यापासून सगळीकडे गोंधळ सुरू होता. EVM वरती आरोप होत होते, बॅलेट पेपरवरती निवडणुका घ्या अशा प्रकारच्या संकल्पना राबवल्या जात होत्या. मात्र निवडणूक आयोग मानायला तयार नव्हतं, ना भाजपा मानायला तयार नव्हती, ना एकनाथ शिंदेची शिवसेना मानायला तयार नव्हती. आता मात्र थेट सुप्रीम कोर्टाच्या सरन्यायाधीशांनी ठणकावलं आणि मित्रांनो, मोठी घडामोड सध्या सुप्रीम कोर्टातून समोर आली आहे. नेमकी काय बातमी ती देखील आपण पाहणारच आहोत. तत्पूर्वी आपल्याला काय वाटतंय, महाराष्ट्रासह देशातील निवडणुका EVM वरती व्हाव्यात का बॅलेट पेपरवरती व्हाव्यात? आपण आपलं स्पष्ट शब्दात मत खाली कमेंटद्वारे व्यक्त करा. देशातील निवडणुका बॅलेट पेपरवरती व्हाव्यात का? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. देशात बघूया नेमके काय घडलंय. देशात पहिल्यांदाच सर्वोच्च न्यायालयाने EVM आणायला लावून फेर मतमोजणी केली. यात चक्क निकालच बदलल्याचं समोर आलंय. हरियाणातील एका ग्रामपंचायतीच्या निकालाला आव्हान देण्यात आलं होतं. 2 नोव्हेंबर 2022 रोजी निवडणुकीचा निकाल जाहीर झाला. त्यात कुलदीप सिंग विजयी घोषित केलं होतं. याला मोहित कुमार यांनी आव्हान देत याचिका दाखल केली होती.
असंच लवादाने बूथ नंबर 69च्या फेर मतमोजणीचे आदेश दिले. ही मतमोजणी झाली आणि डेप्युटी कमिशनरसह इलेक्शन ऑफिसरकडून केली जाणार होती. मात्र 1 जुलैचा निवड रद्द करून सुप्रीम कोर्टाने थेट सुप्रीम कोर्टामध्ये मशीन्स आणायला लावल्या आणि समोरासमोर मतमोजणी केली. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती सूर्यकांत, न्यायमूर्ती दीपाशंकर दत्ता या पीठाने सर्व बूथच्या फेर मतमोजणीचे आदेश दिले. या आदेशात म्हटलं की सर्व EVM 6 ऑगस्टला सकाळी 10 वाजता सुप्रीम कोर्टात आणाव्यात. न्यायालयाच्या रजिस्ट्रारकडून फेर मतमोजणी करावी, याचे व्हिडिओ रेकॉर्डिंग करावं. हे सगळं झालं आणि सर्वोच्च न्यायालयाकडून फेर मतमोजणीमध्ये खूप मोठा गफला आढळला. मतमोजणीचा रिपोर्ट सर्वोच्च न्यायालयाने 11 ऑगस्ट रोजी स्वीकारला. OSDच्या रिपोर्टवरती संशयाचं कारण नाही. सगळ्या प्रक्रियेची व्हिडिओग्राफी करण्यात आली. यामध्ये मात्र EVM हारलं आणि इकडे मात्र ज्या उमेदवाराचा पराभव झाला होता तो उमेदवार जिंकला, म्हणजे निकाल पूर्णपणे पालटवला. हरलेला उमेदवार जिंकला, जिंकलेला उमेदवार हरला. जवळजवळ 1000 मतांचा फरक या ठिकाणी सुप्रीम कोर्टासमोर त्या EVM मधून मांडला गेला आणि अशा प्रकारचा फ्रॉड झाल्याने देशाच्या राजकारणामध्ये खळबळ उडाली आणि 2022चा निकाल थेट 2025ला पलटला गेला आणि एका ग्रामपंचायतीचा सरपंच बदलला गेला फक्त EVM मुळे. मित्रांनो, त्या सरपंचाने दाखवलेली आपली संयमी भूमिका यामुळेच देशाचं सगळ्यात मोठं सत्य समोर आलंय. आपणासही काय वाटतंय, देशाच्या राजकारणामध्ये EVM आणि बॅलेट पेपर यापैकी कोणाला पसंती हवी, याबद्दल आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद.